काय घटना घडलेली होती, संपूर्णपणे काय माहिती आहे?
बडते यांची बोट होती, त्या बोटीला नेव्हीच्या स्पीड बोटनी ठोकर दिली आणि त्या ठोकरीमध्ये बोट त्या ठिकाणी एवढ्या दोन तुकड्या झाल्या असं कळतंय. आणि त्यामुळे मी स्वतः आता तिथे जातोय की एक मोठी गंभीर ही बाब आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी ऑपरेट करताना या पद्धतीचं या ठिकाणी नेव्ही करते हे चुकीचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी सुविधा आहे पण त्याची चर्चा आता करण्याची गरज नाहीये असं मला वाटतं.
बोट आहे ती ढकलल्याची कुठेतरी माहिती आहे ती या ठिकाणी शेकापचे नेते यांनी दिलेली आहे. आणि आपण आता त्यांच्यावर प्रवास आहे तो या सगळ्या बोटने आहे तो करणार आहे आपण. हॅलो.
दृश्य पाहतोय, ज्या प्रवाशांची सुटका झाली त्यावेळची ही दृश्य. अनेक प्रवाशांना खरं तर त्यांची सुटका झालेली आहे.
काय तरी या, चला बोटीत जाऊ आपण.
जवळपास 66 प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आलंय.
निखिल ना, निखिल चाललाय चाललाय.
शेकापचे नेते जयंत पाटील यांनी ही नुकतीच प्रतिक्रिया दिली, त्यांची आपण प्रतिक्रिया पाहिली. नौदलाकडून अशा प्रकारची घटना घडणं हे चुकीचं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी नेव्हीच्या बोटीमुळे हा अपघात झाला असा आरोप केलेला होता. आपण सध्याची ही दृश्य पाहतोय, नौदलाची नेव्हीची एक स्पीड बोट येते आणि ती बोट गेटवे ऑफ एलिफंटाकडे जी बोट जात होती, प्रवाशांना घेऊन जाणारी जी बोट होती त्याला धडकते. तो व्हिडिओ सध्या आपल्या समोर आहे. Pudhari Newsवर एक्सक्लुझिव्ह असा आपण हा व्हिडिओ पाहतोय. नेव्हीच्या स्पीड बोटनं धडक दिली आणि त्यानंतर हा अपघात घडला अशी माहिती सध्या समोर येते. बोटीची क्षमता खरं तर 130 प्रवाशांची होती. सध्या मिळालेल्या माहितीनुसार 66 प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अजूनही त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. NDRFची टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि मोठ्या शर्थीचे प्रयत्न त्या ठिकाणी केले जात आहेत. घटनास्थळावरून Pudhari Newsची आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. अनेक प्रवाशांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ज्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं त्या सर्वांकडे लाईफ जॅकेट होतं अशीही माहिती बोटचे जे मालक होते त्यांनी दिली. आणि बोट उलटलेली आहे ज्यामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची आता माहिती मिळते. आपण याआधी पाहिलेलं होतं एकाचा मृत्यू झालेला होता आणि आताच्या ताज्या माहितीनुसार या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आपण ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय.
मेरे पास अभी मैं अभी आया हूँ, मेरे को इतना इंस्पेक्शन जो है कि नेवी क्या कोस्ट गार्ड के किसने बोट ने उधर टक्कर दी, इसलिए बड़ा सस्ता हुआ है. ये तो गंभीर बाब और है. तो इसके लिए अभी कितने लोग उधर अंदर आए, कितने निकले और कितने प्रवासी थे, ये अपने को अभी तक मालूमात नहीं होती है. एक घंटे में हो जाएगा मेरे को.
Sir officially.